सध्या राज्यभरात शिवसेना शिंदे गटाच्या युवा विजय महाराष्ट्र दौरा सुरू असून नंदुरबार शहरात श्री छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिरात रविवारी शिवसेनेच्या युवा सेनेचा मेळावा घेण्यात आलेला आहे. यावेळी कार्याध्यक्ष पूर्वेश प्रताप सरनाईक यांनी उपस्थित युवकांना मार्गदर्शन केले. शिवसेनेच्या प्रचार प्रसार व जनतेच्या माहितीसाठी सरकारच्या योजना पोहोचवण्यासाठी युवा सेनेची राज्यात दहा टीम तयार करण्यात आलेली आहेत. जनतेसाठी युवा सैनिकांनी कॉमन मॅन म्हणून काम केलं पाहिजे, असे आवाहन युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश प्रताप सरनाईक यांनी केले. या प्रसंगी आमदार आमशा पाडवी, शिवसेना संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी, युवा सेना मुख्य सचिव अतुल लोंढे, शिवसेना जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांच्यासह मान्यवरांनी मार्गदर्शन केलंय. मेळाव्याला नंदुरबार जिल्ह्यातील असंख्य शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित झालेले पाहायला मिळाले.
आपल्याला या ठिकाणी शिवसेना मजबूत आहे. आणि मला आवडलं तुम्ही बोललात की आमच्या इथे युवा सेना, शिवसेना, महिला सेना, अमुक सेना, तमुक सेना सगळे एकच आहे आणि उसी का नाम शिवसेना आहे. म्हणजे कॉम्पिटिशनच नाही. असंच चांगलं काम येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपण शिवसेना पक्षाच्या वतीनं, आपल्या संघटनेच्या वतीनं आपण सर्वजण कराल ही अपेक्षा आपल्या सगळ्यांसमोर व्यक्त करतो. मी आपल्याला सांगतो, आपण सगळ्या जणांनी चांगलं काम केलं पाहिजे. आज या महाराष्ट्रामध्ये गेले अडीच वर्ष शिंदे साहेबांच्या नेतृत्वाने एक वेगळा महाराष्ट्र घडवण्याचं काम आज शिंदे साहेबांनी केलेलं आहे. आपल्या सगळ्यांना आज बोलले ना ते की पूर्वी अडीच वर्षापूर्वी आमच्या सगळ्यांवर अन्याय होत होता, परंतु शिंदे साहेबांनी ज्यावेळेस उठाव केला, मुख्यमंत्री झाले, आमच्या जिल्ह्याला एक वेगळी ताकद त्या ठिकाणी निर्माण झाली शिंदे साहेबांच्या रूपानं. आणि आज शिंदे साहेबांनी दिलेली जी ताकद आहे, पण सर्व जणांनी कार्यकर्ता म्हणून काम करायला पाहिजे. कारण शिंदे साहेब ज्यावेळेस सीएम होते त्यावेळेस ते स्वतःला कॉमन मॅन म्हणायचे. आज ते डीसीएम झालेले आहेत, ते स्वतः स्वतःला डेडिकेटेड टू कॉमन मॅन म्हणतात. आणि म्हणून आपण सुद्धा कॉमन मॅन म्हणून काम केलं पाहिजे. हाच आशीर्वाद, हाच पाठिंबा जर आपण कामाच्या रूपाने शिंदे साहेबांना दिला, येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये एकनाथ संभाजी शिंदे साहेब मुख्यमंत्री म्हणून विराजमान होतील. इतकंच सांगतो आणि इथे थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
लोकांना पाहिजे असलेल्या सगळ्या लो-, योजना लोकांच्यासाठी दिल्या. आज साडेसात हॉर्सपॉवर पर्यंतचं विजेचं बिल शेतकऱ्याला भरावं लागत नाही. जे जे शेतकऱ्याला पाहिजे ते सर्व या राज्याच्या राजाने दिलं. आणि आज एवढे परिश्रम केल्यानंतर जर सत्ता आलेली आहे तर त्या सत्तेचं सोनं करायचं काम आपल्या सर्वांचं आहे. आपण सर्वजण ज्या विचारानं आज दौरा करतात आहे महाराष्ट्राचा, त्या विचाराप्रमाणेच महाराष्ट्रामध्ये शिवसेना मजबूत करण्यासाठी जे जे करावं लागेल ते आमच्यासारखे सामान्य कार्यकर्ते सुद्धा करायला तयार आहेत. भविष्यामध्ये सुद्धा आपण जो आदेश द्याल तो आदेश नंदुरबार जिल्ह्याची जनता पाळेल असं एक वचन इमानदारीने आपल्याला देतो. आपण आलात, आपलं स्वागतही आम्ही केलं. साहेब, माझी विनंती आहे, आम्हाला काहीच नको, पूर्वेश दादा, आम्हाला काहीच नको, फक्त तुम्ही एक माणूस आम्हाला द्या की ज्याला नंदुरबारचं काम आम्ही सांगू शकू. आज असं आहे, आमच्या वाली कोणी नाहीये. कारण मला आठवतं आम्हाला असंख्य अडचणी आहे, आम्ही काही बी केलं तरी आणि त्यांना मदत करणारी भरपूर फौज आहे. आम्हाला मदत करणारे फक्त दोनच नेते आहेत, एकनाथ शिंदे साहेब आणि श्रीकांत शिंदे साहेब. पण नंतर एक टीम वर्क सांगा की ज्यांनी आम्हाला पैसा बिसा काही नको, आम्ही परमेश्वराने चटणी भाकरीवरच आमच्या निवडणुका पार करून दिलेल्या आहेत, मुरमुऱ्यावर निवडणूक लढणारे लोक आहोत, पण फक्त सत्तेमध्ये आम्हाला साथ दिली पाहिजे. एक हजार एक टक्के जर आविष्कार दादा शपथेने सांगतो, जर आपल्याला दोन जागा मिळाल्या असत्या ना तर दोन्ही जागा आपल्याला निवडून आल्या असत्या.
आणि म्हणून जे निवडणूक येणार आहे ते साधारण ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती, जिल्हा परिषद असेल आणि जास्तीत जास्ती जर या नंदुरबार जिल्ह्यामध्ये आपल्या शिवसेनाची जर ताकद दाखवायची असेल तर येणारे जिल्हा परिषदमध्ये तुम्हाला आमच्या पाठीशी उभा राहावा लागेल. कारण आम्ही लढू, आम्ही तर कोणती गोष्टीला घाबरत नाही, हे ते गोष्ट तेवढी सत्य आहे. आणि म्हणून मला विधानसभाचा आमदार निवडून दिला आहे लोकांनी, कारण माझ्या मागे एवढी ताकद लावली होती, काय करू नये चंदू भैयाचा माणूस उभा आहे आणि कसं पडायला पाहिजे, मी उभा आहे असं नाही, आमच्या पाडवी उभा आहे असं नाही, चंदू भैयाचा माणूस उभा आहे. आणि म्हणून जे ताकद त्याने लावली त्याच्यापेक्षा चांगली ताकद भैया साहेबांनी ते रचना केली आणि मग तुमच्या पार्सल इकडे पाठवून दिलं.